डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिलला जयंती जगभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. त्यांनी अस्पृश्यांना त्यांचे हक्क देण्यासाठी संपूर्ण आयुष्य वेचले. त्यांनी सामाजिक आणि राजकीय निर्णय घेतल्याने आपल्या हक्काविषयी आपण जागरूक आहोत. त्यांच्या 132व्या जयंतीनिमित्त सिन्नर तालुका भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्यांना मानवंदना देत शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या प्रयत्नांनी या ठिकाणी असंख्य गोरगरीब विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाची घटना लिहिताना स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व या तीन महत्त्वाच्या मूल्यांचा प्रामुख्याने विचार केला. हजारो वर्षापासून अज्ञान आणि अंधारात आयुष्य जगणाऱ्या पददलितांना मानसिक आणि आर्थिक गुलामगिरीतून सर्वांना त्यांनी मुक्त केले. भारतीय श्रम संमेलनाच्या 7व्या सत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामाच्या तासांची संख्या 14 तासावरून 8 तासावर केली. जर ते नसते तर आपल्या कामाचे तास सकाळी 9 ते रात्री 11 इतके असते. त्यांनी शिक्षणाला देखील तितकेच प्राधान्य देत शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही शिकवण प्रत्येकाला दिल्याने शिक्षणाचे महत्त्व अधिक प्रभावीपणे सर्वांमध्ये रुजले. त्यामुळेच गरीब व गरजू विद्यार्थ्यांनी देखील शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने 14 एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 132वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करत भारतीय जनता पार्टीने गोरगरीब जनतेसाठी विकासाचा जो अजेंडा राबवला आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित अजेंडा असून भाजपचे अटल बिहारी यांच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्कार प्रदान केला. त्याचप्रमाणे त्यांचे लंडन येथील घर मुक्त करून तेथे डॉक्टर बाबासाहेबांचे स्मारक म्हणून घोषित केले. इंदू मिलची जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य दिव्य स्मारक भाजपा तयार करणार आहे. नागपूर येथील चैत्यभूमीचा विकास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य दिव्य असे स्मारक उभारले आहे. दीनदलित गरिबांना मोफत औषध उपचार, मोफत शिक्षण, मोफत अन्नधान्य वाटप या सुविधा देऊन खऱ्या अर्थाने भाजपा डॉक्टर आंबेडकर यांचा वारसा पुढे चालवत आहे. शुक्रवार दिनांक 14 एप्रिल रोजी त्यांच्या 132व्या जयंतीनिमित्त सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने आंबेडकर नगर येथील गरीब होतकरू विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड, शहर अध्यक्ष बाळासाहेब हांडे, संतोष चव्हाण, राजेश घुगे, मीरा सानप, ओमकार सानप, Sajan Sangle, Savita Kothurkar, Rohini Kurne, Suman Joshi, Priyanka Dwivedi, Kishor Deshmukh, Vijay Dodke, Raju Kamble, Yogesh Jadhav, Nana Jadhav, doctor Sachin Gaikwad, Nana Babar, Ramu Mali, Pandurang Patole, Vishal Kshatriya, Darshan Bhalerao, Mangesh Pardeshi, Usha Karad, Gautam Gajarmal, Radhabai Bahal, Sujit Thoke, Rupali Kale आदींसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज तमाम हिंदुस्थानामध्ये भारताचे विश्वाचे गौरव पुरुष नरेंद्र मोदी यांनी आदेश केला की सिन्नरच्या नव्हे, भारताच्या प्रत्येक तालुक्यात गावागावापर्यंत 135वी जयंती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उत्साहात आणि जल्लोषात साजर झाली पाहिजे. मित्रांनो, बाबासाहेबांचा मंत्र होता, संघर्ष करा, संघटित व्हा आणि विद्वान व्हा. मोठ्या सिन्नर तालुक्याच्या वतीनं या महामानवाला अभिवादन करण्यासाठी नाही आलो, तर समता, संघर्ष आणि शिका, संघटित व्हा हा मंत्र आमचे प्रभारी जयंत आव्हाड आणि हांडे सर डॉक्टर गुजराती यांनी दिलाय, तो या समाजात चिमुरड्या मुलांना आम्ही देणार आहे. मी एवढंच सांगतो, बाबासाहेबांची संघर्ष, संघटन आणि विद्यावान व्हा हा मंत्र जयंत आव्हाड आणि भाऊसाहेब शिंदे, अशोक हांडे, आपल्या हांडे सर यांच्या मनात संक्रमित हो.
आज बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे आणि आज एवढा मोठा नेता, आज आपला हा हिरा, दलितांचा नेता आज सर्व दलित समाज हा पुढे आणलेला आहे आणि त्यांना एवढं मोठं आरक्षण मिळवून दिलेलं आहे. तरी आज त्यांच्या दलित समाज पण त्यांना विसरू शकत नाही आणि यांनी असे बरेच ठिकाणी त्यांना दलितांना वंचित ठेवण्यात आले होते. हे बाबासाहेबांनी आज सर्व समाज हा एकत्र करून तळागाळापर्यंत त्यांना यांच्या भावना पोहोचवल्या आहे. आणि जसं जर म्हटलं तर आज पाण्यापासून तर स्मशानभूमीपर्यंत या लोकांना वंचित ठेवलेलं होतं, तरी आज बाबासाहेबांच्या या न्याय हक्काने सर्वांना हक्क मिळवून दिला आणि प्रत्येक ठिकाणी स्मशानभूमी असेल, विहिरी असतील, बारव असतील, पाण्याची सोय असेल, नदीचे पाणोटे असतील, अशा ठिकाणी या लोकांना जाण्या येण्यासाठी आणि आपल्या सर्व समाज एकत्र करण्यासाठी यांचं खूप मोठं बलिदान आहे. तरी आज या महामानवाला मी अभिनंदन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून <clears throat> doctor Babasaheb Ambedkar यांनी आपल्या तमाम भारतीयांना जो मानवी हक्क आणि इतर समाजामध्ये ज्या अस्पृश्य लोकांना जे समाजामध्ये मानाचं स्थान नव्हतं किंवा समाजामध्ये लोकांना त्या लोकांना येण्याचा अजिबात बंधन होतं, त्या लोकांना त्या बंधनातून मुक्त केलं आणि तमाम नागरिकांना भारतीय राज्यघटना लिहून हक्क प्रदान केले आणि समाजामध्ये छान असं अस्पृश्य लोकांना आणि महिलांना सुद्धा आणि तमाम नागरिकांना भारतीय राज्यघटना लिहून समाजामध्ये वावरण्याचा कायदा लिहिला. त्यामुळे आणि समाजामध्ये अस्पृश्य लोकांना जे पानवठ्यावर, विहिरीवर, समाजामध्ये स्मशानभूमी या ठिकाणी त्यांना येण्याचा जो अधिकार नव्हता काही समाजांनी दिलेला, तो मोडकळीस आणून त्यांनी भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून सर्व समाजामध्ये त्यांना पाहिजे त्या ठिकाणी मानाने सन्मानाने जाता येईल असा जो दलित समाजाला वारसा दिला, त्यासाठी आपण सर्वांनी ह्या महामानवाला त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करूया आणि सर्व भारतीयांच्या वतीने आणि सिन्नरकरांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत रत्न विश्वरत्न यांना मी विनम्र अभिवादन करते.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. शिक्षणाचा अधिकार नसताना शाळेच्या बाहेर राहून ज्यांनी शिक्षण घेतलं आणि या भारतासाठी किंवा देशासाठी महामानव म्हणून जे नावारूपात आले असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एक <clears throat> जे दलितांसाठी काम असेल किंवा स्त्रियांना गरोदरपणात रजा मिळावी यासाठीचे काम असेल किंवा अस्पृश्य लोकांना जे सार्वजनिक पाणवठे असतील, सार्वजनिक ठिकाणे असतील त्यांना समान न्याय मिळावा यासाठी बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण जीवन या भारत मातेसाठी बहाल केलं आणि भारताचे संविधान लिहिणारे ते भारतीय होते. संविधानामध्ये किंवा विधिमंडळात असताना अनेक लोकहिताची कामे बाबासाहेब आंबेडकरांनी केली. अशा या महामानवास मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अभिवादन करते. जय.
100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा अशी आपल्या शिकवण असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 132व्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी व युवा मोर्चातर्फे त्यांना मानाचं विनम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे. बाबासाहेबांनी जे संविधान तयार केलंय तर अनेकांना असं वाटतं की ते फक्त वंचित समाजासाठी किंवा बहुजन समाजासाठी बनवलंय, पण नाही, ते संपूर्ण आपल्या देशासाठी त्यांनी संविधान बनवलंय की ज्याच्या मार्गदर्शनाने आपला देश चालतो. असं एवढं मोठं संविधान बाबासाहेबांनी लिहून ठेवलेलं आहे आणि अशा या महामानवाचा आज जन्मदिवस, तर या निमित्ताने मी सिन्नर भारतीय जनता पार्टी आणि उद्योग आघाडीच्या वतीने या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या कार्यक्रमानिमित्त बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांची जयंती या निमित्तानं भारतीय जनता पार्टीकडून मी सर्वांना मानाचा जयभीम करतो आणि सर्वांना एक संदेश देऊ शकतो की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. एवढे बोलून थांबतो. जय भीम, जय शिवराय.
यांना प्रथमतः जय भीम करतो आणि आज या ठिकाणी 132वी जयंती आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मोठ्या उत्साहामध्ये सर्व समाजाने या सिन्नरवासियामध्ये मोठा उत्साह आणि जल्लोष आहे. त्यानिमित्ताने भारतीय जनता पार्टी आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीने मी पुनश्च एकदा या 132व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो समतेचा संदेश दिलेला आहे आणि त्यांचा जो जोर होता तो शिकण्यावरती होता, म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व या ठिकाणी जे दीनदलित मुलं आहेत, अशी छोटी मुलं आहेत, या सर्वांना या ठिकाणी स्कूल बॅग वाटण्याचं कार्य केलेलं आहे, जेणेकरून या ठिकाणी जे महामानवाने शिक्षणासाठी जो संघर्ष केला आणि गोरगरीब जनतेला या ठिकाणी जो संदेश दिला का सर्वांनी शिका, संघटित व्हा आणि समतेसाठी संघर्ष करा, तो संदेश या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी सिन्नर शहरातील सर्व पदाधिकारी देत आहोत. सर्वांचं या ठिकाणी या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 132वी जयंती. आज या जयंतीच्या निमित्ताने सिन्नर तालुका आणि सिन्नर शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याला वावीवेस या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. आजच्या या जयंतीचं औचित्य साधून गोरगरीब दीनदलितांच्या मुलांना हांडे सरांच्या नेतृत्वाखाली शालेय बॅगा सुद्धा वाटण्यात आल्या आणि अशाच प्रकारचे उपक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीने सातत्याने या ठिकाणी होत राहतील. खरं तर आजच्या या दिवशी थोडंसं इतिहासात झुकून जर पाहिलं तर काँग्रेस पक्षाने डॉक्टर बाबासाहेबांना 2 वेळा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाडलं आणि त्याच काँग्रेस पक्षाचं बेगडं प्रेम संबंध हिंदुस्थानभर आज दिसून येत आहे. ज्या काँग्रेसने बाबासाहेबांचा सातत्याने अपमान केला, अवमान केला, ज्या काँग्रेसने बाबासाहेबांना निवडणुकांमध्ये पराभूत केलं, त्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आज ठिकठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करताना दिसत आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीचं बाबासाहेबांवर आणि त्यांच्या विचारांवर खरं प्रेम आहे. बाबासाहेबांनी आपल्या अनुयायींना एक मंत्र दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्या मंत्राच्या अनुषंगाने आज दीनदलितांचे सर्व अनुयायी आपलं काम करत आहेत. आज सबंध हिंदुस्थानामध्ये दलित समाज आणि आदिवासी समाजाच्या आपल्या भाऊबंधांमध्ये, आपल्या बहिणींमध्ये जो विकास दिसत आहे त्याला कारणीभूत केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकर आहे. अशा या महामानवास सिन्नर शहर आणि सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी विनम्र अभिवादन करतो, थांबतो.